देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की आगामी निवडणुकांमध्ये जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुती एकत्र लढणार आहे. मतांचे विभाजन टाळण्यासाठी आणि जनतेला स्थिर शासन देण्यासाठी महायुतीचे पक्ष एकत्र येणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्रातच नव्हे तर इतरही अनेक जिल्ह्यात जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असून अंतिम निर्णय लवकरच होणार असल्याचे फडणवीस म्हणाले. महायुतीची ही एकता विकासासाठी आवश्यक असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
जागा वाटप वरून होतच नाही. जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं, त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे महायुती शक्य आहे तिथे महायुती झालेली आहे, कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात.
हाच निकष महापालिकेला पण आहे.
महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो. याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहरं आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार आहे.